घटस्फोट होऊन 10 वर्षानंतर अचानक एक पत्नी आपल्या सासरच्या घरी पोहोचते आणि आपल्या पतीची अवस्था पाहून आश्चर्यचकित होते. तिचा पतीही तिला पाहून गोंधळतो, कारण त्यानेच 10 वर्षांपूर्वी तिला घरातून बाहेर हाकलून दिलं होतं. परंतु आता ती पत्नी कोट्यावधीच्या गाडीत बसून त्याच घरात आली होती. यामागचं कारण काय होतं, तिला घरातून का हकललं आणि आता ती परत का आली, यामागचं सत्य जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत ऐका. मध्य प्रदेशातील इंदोर जिल्ह्यातील एका छोट्या खेड्यात अनिल नावाचा एक मुलगा राहत असे. अनिल हा आपल्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्याच्या वडिलांचे शेजारच्याच शहरात चांगलं मोठं किराणा मालाचं दुकान होतं आणि ते दुकान बाजाराच्या मध्यभागी असल्यामुळे खूप चांगलं चालत असे. त्यामुळे घरात पैशांची कुठलीच कमतरता नव्हती. त्यांचा मुलगा अनिल जेव्हा लग्नासाठी योग्य वयाचा होतो तेव्हा त्याचे आई-वडील त्याच्यासाठी मुलगी शोधतात आणि त्याचं लग्न बरखा नावाच्या मुलीशी करून देतात. बरखा ही तिच्या कुटुंबातील मोठी मुलगी होती. तिचे 2 छोटे भाऊ बहीण होते. तिच्या वडिलांचा छोटासा व्यवसाय होता आणि त्यावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित चालत असे. बरखाचं लग्न झाल्यावर ती अनिलच्या घरी जाते. ती घरातील सगळ्यांशी आदराने वागते. सासरच्या मंडळींचं म्हणणं ऐकते आणि त्यांचं मनापासून काम करते. ती पती अनिलचीही काळजी घेते आणि काही काळ सगळं अगदी आनंदाने सुरू होतं. मात्र काही दिवसांनी काहीतरी वाईट घडतं. अनिलच्या कुटुंबाची भरभराट पाहून काही जणांना हे पचत नाही. अनिलचे काही मित्र त्याच्या यशाला आणि संपत्तीला पाहून जळू लागतात. ते त्याला चुकीच्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यांनी त्याला सुरुवातीला थोडं थोडं व्यसन करण्यास सांगितलं. मग हळूहळू त्याला मोठा व्यसनी बनवलं. अनिलच्या या सवयींबद्दल जेव्हा बरखाला समजलं तेव्हा तिने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र अनिलने तिचं काहीच ऐकलं नाही. उलट तिच्याशी भांडू लागला. बरखाने याबाबत सासू सासऱ्यांना सांगितले. त्यांनी देखील अनिलला समजवण्याचा प्रयत्न केला. काही दिवस अनिलने त्यांचं म्हणणं ऐकलं, पण व्यसन थांबवलं नाही. अनिल आता घरात व्यसन न करता बाहेर जाऊन दारू पिऊन यायला लागला. तर इकडे बरखा विचार करत होती की अनिल आता सुधारला आहे, त्यामुळे आता काही अडचण नाही आणि आता अनिलसोबत वेळही घालवता येईल. बरखा अनिलवर खूप प्रेम करायची आणि अनिलही तिला खूप प्रेम करायचा. पण अनिलच्या दारूच्या व्यसनामुळे त्यांचे आयुष्य विस्कळीत होऊ लागले होते. हळूहळू वेळ पुढे जातो आणि लग्नाला 1.5 वर्ष पूर्ण होते. 1.5 वर्षानंतर बरखा एका गोंडस मुलाला जन्म देते. मुलगा झाल्यामुळे अनिल खूप आनंदित होतो आणि जोरदार उत्सव साजरा करतो. त्याचे जे मित्र त्याला बरबाद करू पाहत होते ते त्याच्याकडून पार्टीची मागणी करतात. अनिल त्यांच्यासोबत जाऊन खूप दारू पितो. त्या दिवशी तो जास्तच नशा करून घरी येतो. दारू पिऊन घरी आल्यानंतर बरखा त्याच्यावर रागावते आणि दोघांमध्ये भांडण सुरू होतं. त्यांच्यातील भांडण इतकं वाढतं की भांडणाच्या रागात अनिल बरखावर हात उचलतो आणि तिला जोरात ढकलतो. त्याच्या मारामुळे बरखाच्या डोक्याला गंभीर इजा होते आणि ती खूप दुखापत झाल्याने रक्तबंबाळ होते. अनिल तिथून पुन्हा आपल्या मित्रांकडे निघून जातो आणि दारू पिण्यात गुंग होतो. अनिलच्या आईवडिलांना जेव्हा समजतं की त्याच्या सुनबाईला दुखापत झाली आहे, तेव्हा ते तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. तिच्यावर उपचार करून घरी आणतात. दुसऱ्या दिवशी अनिल जेव्हा घरी परततो तेव्हा त्याचे आईवडील त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात, पण अनिल त्यांना सुनावतो की मी किती दिवस तुमच्या म्हणण्यानुसार वागू? मला माझं आयुष्य आहे ते माझ्या पद्धतीने मला जगायचं आहे. तुम्ही मला सांगू शकत नाही की काय करायचं आणि काय नाही. तुमच्याकडे पैसा आहे तर तुम्ही तुमचं आयुष्य जगा आणि मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगू द्या. अनिलच्या या बोलण्याने बरखा खूप नाराज होते. तिला अनिलच्या वागणुकीचा राग येतो आणि ती रुसून आपल्या मुलासोबत माहेरी निघून जाते. पण अनिलला याचा काहीही फरक पडत नाही. त्याने कधीच या गोष्टीची पर्वा केली नाही की त्याची पत्नी आणि मुलगा माहेरी गेले आहेत. बरखाला घेऊन येण्यासाठीही तो काहीच प्रयत्न करत नाही. कधी कधी जेव्हा अनिल घरी यायचा तेव्हा त्याचे आईवडील त्याला समजवायचे आणि सांगायचे की बेटा, सुनबाईला परत घरी आण. पण अनिल ऐकायचं सोडून त्यांच्यावरही ओरडत असे. तो म्हणायचा की तुम्ही तुमचं आयुष्य आरामात जगा आणि मला माझ्या आयुष्याचा आनंद घेऊ द्या. या सगळ्या परिस्थितीत अनिल दिवसेंदिवस जास्त दारू पिण्याच्या आहारी जातो आणि घरातील परिस्थिती अधिकच बिघडत जाते. यानंतर अनिलचे वडील खूप चिंतित होतात. ते आपल्या मुलाचं भविष्य उद्ध्वस्त होत असल्याचं पाहून खूप दुःखी होतात. त्यांना वाटतं की बरखा परत आल्यावर अनिल सुधारेल, म्हणून ते आपल्या सुनेला बरखाला घेण्यासाठी तिच्या माहेरी जातात. ते तिला समजावतात आणि म्हणतात की बेटी, अनिल आमचा एकुलता एक मुलगा आहे. तो पूर्णपणे बिघडत चालला आहे. जर तू त्याच्यासोबत राहिली नाहीस तर तो अधिकच वाईट होईल. फक्त तूच त्याला सावरू शकतेस. माझ्यासोबत परत चल आणि त्याला समजावून आपल्या घराला पुन्हा स्थिर कर. बरखा त्यांच्या विनंतीला मान देते आणि त्यांच्यासोबत घरी परत येते. परंतु संध्याकाळी अनिल नशेच्या अवस्थेत घरी परततो. बरखाला पाहताच तो खूप चिडतो. तो तिला शिव्या देतो, विचारतो, तू इथे का आली आहेस? मला तुझी गरज नाही, इथून निघून जा.
असं म्हणत तो तिचा हात धरून तिला रात्रीच घराबाहेर उभं करतो. अनिलचे वडील त्याला समजावण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात की मी तिला परत आणलं आहे, तिला इथे राहू दे. पण अनिल रागाने उत्तर देतो, तुम्ही लोकही इथून निघून जा, मला तुमचीही गरज नाही. बरखा हे सर्व पाहून शांतपणे उत्तर देते की ठीक आहे, तुम्ही आरामात राहा, मी इथून निघते. ती आपल्या माहेरी फोन करते आणि आपल्या वडिलांना बोलावून घेते. काही वेळाने ती आपल्या मुलाला घेऊन माहेरी परत निघून जाते. तिच्या मनात विचार येतो की अनिलसोबत आता तिचं घर पुन्हा कधीच बसणार नाही, त्यामुळे ती आपल्या माहेरीच राहते. दरम्यान अनिलचे मित्र त्याला सांगतात, तू तुझ्या पत्नीला घटस्फोट देऊन टाक, नाहीतर तुझे घरचे तिला पुन्हा घेऊन येतील आणि तुझं स्वातंत्र्य हिरावून घेतील. नशेत असलेल्या अनिलला ही गोष्ट पटते. तो वकिलांकडे जातो आणि त्यांना घटस्फोट घ्यायचं असल्याचं सांगतो. वकील कोर्टात केस दाखल करतो आणि काही दिवसात अनिल आणि बरखाचा घटस्फोट होतो. घटस्फोटानंतर बरखा आपल्या माहेरी राहत असते, तर अनिल दिवसरात्र नशा करतो. अनिलचे वडील आपल्या मुलाची ही अवस्था पाहून खूपच त्रस्त होतात, पण ते काहीच करू शकत नाही, कारण त्यांचं वय झालेलं असतं आणि अनिल ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. या दुःखातून अनिलच्या वडिलांचे निधन होतं. वडिलांचे निधन झालं तरीही अनिल आपल्या वाईट सवयी सोडत नाही आणि नशेतच राहतो. त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचं काहीच शल्य नसतं. तर दुसरीकडे बरखा आपल्या माहेरी राहत असते. तिचे वडील तिला दुसऱ्या लग्नासाठी तयार करायला लागतात. ते म्हणतात की बेटी, तू अजून तरुण आहेस, पैसेही पुरेसे आहेत, तू दुसरं लग्न कर आणि नव्या आयुष्याला सुरुवात कर. पण बरखा आपल्या वडिलांना सांगते की बाबा, एकदा माझा विवाह झाला आहे, त्यामुळे तुमच्यावरून जबाबदारी संपली आहे. माझ्याजवळ माझा मुलगा आहे, त्याच्या आधारावर मी माझं आयुष्य जगेल. तुम्ही काळजी करू नका. मी स्वतःसाठी काही दिवसातच काम शोधेल आणि माझ्या आयुष्याला मार्ग दाखवेन. यानंतर बरखाचे वडील तिच्या बोलण्याने खूप भावूक होतात. त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते तिला म्हणतात की बेटी, अशी काहीच गोष्ट नाही. मी हे फक्त तुझ्या दीर्घ आयुष्याचा विचार करूनच म्हणालो. तुझ्यासमोर अजून खूप मोठं आयुष्य आहे आणि तू हे एकटीने कसं सांभाळशील, मला याच गोष्टीची चिंता आहे. यावर बरखा म्हणते की बाबा, माझ्याकडे माझा मुलगा आहे, त्याच्या आधारावर मी माझं आयुष्य व्यवस्थित जगेन. तुम्हाला कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. बरखा तिच्या निर्णयावर ठाम राहते. अनिलने कधीच कोर्टात मुलगा मागण्याचा विचारही केला नव्हता, कारण त्याला फक्त स्वतःच्या स्वातंत्र्याची चिंता होती.
त्याला मुलाबद्दल कोणतीही आपुलकी नव्हती. यानंतर बरखा इंदोरला जाते आणि तिथे एक छोटीशी बुटीक सुरू करते. ती 12वी उत्तीर्ण होती आणि तिला उत्तम प्रकारे शिवणकाम येत होतं. तिने बुटीक सुरू केली आणि तिच्या कामासाठी मनापासून मेहनत करू लागली. बुटीकसाठी काही पैसे तिने गुंतवले तर उरलेले पैसे वडिलांकडे ठेवले आणि सांगितले की, बाबा, मला गरज लागली की तुम्ही हे पैसे मला द्या. बरखाची बुटीक हळूहळू चांगली चालू लागली. ती नेहमी ग्राहकांना समाधानकारक सेवा देत असे. तिच्या कामाची प्रशंसा होऊ लागली आणि तिच्या बुटीककडे अनेक महिला येऊ लागल्या. काही वर्षातच तिच्या कामामुळे तिच्या नावाची चर्चा होऊ लागली. कामाचा विस्तार वाढल्यावर तिने काही कामगार ठेवले. ती स्वतः कपड्यांचे कटिंग करत असे आणि कामगारांना कपडे शिवण्यासाठी देत असे. तिच्या मेहनतीने 2 वर्षातच बुटीक चांगलीच प्रसिद्ध झाली. त्या कमाईतून तिने इंदोरमध्ये स्वतःचं घरही खरेदी केलं आणि तिथेच राहू लागली. तिच्याकडे स्वतःचं घर आणि यशस्वी बुटीक झाल्यानंतर बरखाने कधीच मागे वळून पाहिलं नाही. ती आपल्या कामात अधिक लक्ष घालू लागली आणि तिच्या मुलाला चांगलं शिक्षण देऊ लागली. तिच्या व्यवसायाचा विस्तार करताना तिने इंदोरमध्ये 10 ते 12 बुटीक सुरू केल्या आणि इतर शहरांमध्येही काही छोटी छोटी बुटीक उघडले. बरखा स्वतः प्रत्येक बुटीकची व्यवस्था पाहत असे आणि वेळोवेळी कामगारांना मार्गदर्शनही करत असे. या सर्व प्रकारात तिच्या मुलाचा 7वा वाढदिवस आला. एके दिवशी तिचा मुलगा शाळेतून घरी आल्यावर तिला विचारतो, आई, सगळ्या मुलांचे बाबा त्यांना घ्यायला येतात, पण माझे बाबा का येत नाहीत? माझे बाबा कुठे आहेत? ते कधी येणार? त्याचं हे बोलणं ऐकून बरखा हादरते. तिला अनिलची आठवण येते, पण ती काहीच करू शकत नाही. ती मुलाला शांत करण्यासाठी सांगते की, बेटा, बाबा बाहेर कामासाठी गेले आहेत. जेव्हा ते परत येतील तेव्हा ते तुझ्यासोबत खूप खेळतील. मुलाला समजावण्यात ती यशस्वी होते, पण स्वतःला कसं समजवायचं हा तिच्यासमोर मोठा प्रश्न उभा राहतो. तिचं आयुष्य अधुरे राहिले होते. हळूहळू वेळ पुढे सरकतो आणि तिच्या घटस्फोटाला 10 वर्ष होतात. या काळात बरखाने खूप प्रगती केलेली असते. तिच्याकडे भरपूर पैसा, स्वतःचं मोठं घर आणि लक्झरी गाडी असते. ती गाडीतून तिच्या बुटीकचं काम पाहण्यासाठी ये जा करत असे. तिच्या मेहनतीने एक यशस्वी उद्योजिका बनली होती. बरखा बुटीकमध्ये बसून काम करत असताना तिथे एका स्त्रीने कपडे शिवण्यासाठी येऊन बरखाशी संवाद साधला. बोलता बोलता त्या स्त्रीने सांगितले की त्या गावातील आहे ते बरखाचं सासर होतं. हे ऐकताच बरखाच्या आठवणी जाग्या होतात. तिला ते क्षण आठवतात जेव्हा तिचा मुलगा सतत त्याच्या वडिलांबद्दल विचारत असे. बरखा त्या स्त्रीला विचारते की त्या गावात कोणीतरी व्यक्ती राहायचे ज्यांची शहरात मोठी दुकानं होती आणि ते चांगले पैसे कमवायचे, त्यांच्याबद्दल तुला काही माहिती आहे का?
त्यावर ती स्त्री म्हणते की हो दीदी, मी त्यांना ओळखते. त्यांचं घर तर आमच्या घरापासून थोडं दूर अंतरावर आहे, पण त्या घराबद्दल मलाच नाही तर संपूर्ण गावाला माहिती आहे. बरखा पुढे विचारते की त्याचं कसं चाललंय, काही सांगू शकतेस का? त्यावर ती स्त्री त्या घराबद्दल सविस्तर सांगू लागते. तिच्या बोलण्याने बरखा चकित होते. त्या स्त्रीच्या माहितीवरून बरखाला धक्काच बसतो. ती स्त्री विचारते की दीदी, तुम्ही हे सगळं का विचारताय? तेव्हा बरखा सांगते की मी त्या घराची पूर्वीची सून आहे, पण 10 वर्षांपूर्वी माझा तिथे घटस्फोट झाला आहे. हे ऐकल्यावर स्त्री अधिक तपशिलात त्या घराबद्दल सांगते. त्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर बरखाला खूप मोठा धक्काच बसतो. तिच्या मनात विचार येतो की तिला त्या जागी त्वरित जायला हवं. बरखा तिच्या बुटीकमध्ये काम करणाऱ्या शीला मावशीला सांगते, शीला मावशी, माझं मूल शाळेतून आलं की त्याला तुमच्याकडे ठेवा, मी थोड्या वेळाने येऊन त्याला नेईन. शीला मावशी जी 56 वर्षांची आहे ती त्या मुलाची चांगली काळजी घेत असे. बरखा बाहेर जाण्याआधी तिचं मूल नेहमीच शीला मावशींकडे राहत असे. बरखा तिच्या मोठ्या गाडीत बसते आणि थेट त्या गावात पोहोचते जिथे तिचं सासर होतं. गावात पोहोचून ती तिच्या पूर्वीच्या सासरच्या घरासमोर गाडी उभी करते. गावकरी ज्यांनी कधी तिच्या पतीचा नाश करण्याचा प्रयत्न केला होता ते त्या मोठ्या गाडीला तिच्या घरासमोर पाहून चकित होतात. ते आपल्या घराच्या खिडक्यांमधून पाहत राहतात आणि विचार करतात की इतक्या मोठ्या गाडीतून कोण आले आहे आणि इतक्या श्रीमंत व्यक्तीचं इथे काय संबंध आहे. आज अनिल अशक्त अवस्थेत घरी पडून असतो. त्याची तब्येत खूपच खराब असते. बरखा गाडीतून उतरते. तिच्या उतरण्याला गावकरी बघत राहतात, पण कोणीही तिला ओळखू शकत नाही, कारण आता ती खूप श्रीमंत दिसत होती. तिच्या अंगावर महागडी साडी होती. मोठ्या गाडीतून उतरलेली होती, त्यामुळे तिला ओळखणे अवघड होते. पण बरखा कुणाकडेही लक्ष न देता थेट घराच्या मुख्य गेटपर्यंत पोहोचते आणि दरवाजा ठोठावते. बरखा दरवाजा ठोठावते तेव्हा आतून आवाज येतो, दरवाजा उघडाच आहे, आत या. बरखा हळूहळू घरात जाते. ती पाहते की घराच्या अंगणात एका खाटेवर अनिल पडला आहे. त्याची स्थिती अतिशय वाईट दिसते. तो अशक्त आणि वृद्धासारखा वाटतो. जरी वयाने बरखा आणि त्याच्यात फारसा फरक नसतो. दुसरीकडे बरखा अजूनही तजेलवान आणि तरुण दिसते. बरखा त्याच्याजवळ जाऊन विचारते, अनिल, तुमची ही अवस्था कशी झाली? अनिल तिचा आवाज ऐकून तिला पाहतो आणि क्षणभर थक्क होतो. तो तिला लगेचच आवाज आणि चेहऱ्यावरून ओळखतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागतात. बरखा त्याचे अश्रू पुसते आणि त्याला आधार देऊन व्यवस्थित बसवते. अनिल थोडा शांत होतो आणि आपल्या मुलीला आवाज देतो, बेटी, पाणी आण, इथे कोणीतरी आलं आहे. तेव्हा त्याची 6 वर्षांची मुलगी आत येते आणि बरखाला पाणी देते. बरखा मुलीबद्दल विचारते.
ही कोणत्या वर्गात शिकते? अनिल म्हणतो की ती शाळेतच जात नाही. माझी परिस्थिती इतकी वाईट आहे की मी तिला शिक्षणही देऊ शकत नाही. हे ऐकून बरखा अनिलला विचारते, असं काय झालं, तुमची ही स्थिती का झाली? अनिल आपली संपूर्ण कथा तिला सांगतो. तो म्हणतो की बरखा, माझे काही मित्र असे होते जे मित्र नसून शत्रू होते. त्यांच्या संगतीमुळेच माझ्या आयुष्याची पूर्ण वाट लागली आहे. हे मला तेव्हा कळले जेव्हा माझ्या वडिलांचे निधन झाले आणि मी नशेत बुडालेलो होतो. माझ्या आईच्या मृत्यूच्या आधी एका रात्री तिने मला समजावले की बेटा, तुझे वडील गेले आहेत आणि आता मीही जाणार आहे आणि मग तू पाहशील की या घरात कसा एकट्याने राहतो. तो पुढे सांगतो की आईच्या मृत्यूच्या नंतर तिची ती वाक्य मला सतत आठवत राहिली. त्यानंतर मी माझ्या मित्रांना भेटणे आणि दारू पिणेही सोडले, पण त्यावेळेपर्यंत खूप उशीर झाला होता. घरात मी एकटाच होतो. तुझ्याजवळ येण्याचा मी विचारही करू शकत नव्हतो, कारण जे काही मी तुझ्यासोबत केले ते पूर्णपणे चुकीचे होते. त्यामुळे तुझ्यासमोर येण्याची माझी हिंमत नव्हती. शिवाय आपला घटस्फोट झाला होता. त्यामुळे मी स्वतःचे जीवन पुन्हा सुरू करण्याचा विचार केला. एक दिवस अचानक एका व्यक्तीने आपल्या घरात येऊन त्यांच्या मुलीचं माझ्यासोबत लग्न करण्याचा प्रस्ताव दिला. मी लग्नाला होकार दिला. त्या मुलीशी माझं लग्न झालं, पण त्या मुलीने मला 2 वर्षातच पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. शेवटी आम्हाला घटस्फोट घ्यावा लागला. त्यावेळी आमची ही मुलगी जन्माला आली होती. घटस्फोटाच्या बदल्यात तिने माझ्याकडून मोठी रक्कम घेतली आणि ती आपल्या माहेरी निघून गेली. अनिल पुढे म्हणाला की मी या मुलीची काळजी घेतोय, पण माझ्याकडे आता खाण्यासाठीही किंवा कमवण्यासाठीही काहीच शिल्लक नाही. मी एका प्रॉपर्टी डीलरशी बोललो आहे. तो या घराचे आणि दुकानाचा सौदा करून देईल. त्यानंतर मी माझे उपचार करून घेईन आणि माझ्या मुलीसोबत पुन्हा जीवन नव्याने सुरू करीन. हे सांगताना अनिलच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात आणि तो जोरजोरात रडू लागतो. जरी ही सर्व माहिती बरखाला आधीच माहिती असली तरीही तिला अनिलच्या तोंडून ऐकायचं असतं. काही वेळाने अनिल शांत होतो आणि म्हणतो की बरखा, जाऊ दे या जुन्या गोष्टींना, तू मला सांग तुझं कसं चाललंय? बरखा सांगते की मी चांगल्या प्रकारे माझं आयुष्य व्यतीत करत आहे, पण तुमचा मुलगा सतत विचारतो की बाबा कुठे आहेत, बाबा केव्हा येतील. मी त्याला सांगितले की बाबा बाहेर पैसे कमवायला गेले आहेत आणि ते लवकरच परत येतील. हे ऐकून अनिलच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू येऊ लागतात. तो म्हणतो की जर तुला काही हरकत नसेल तर मला एकदाच माझ्या मुलाला भेटू देशील का? त्यावर बरखा म्हणते की एकदाच का, तुम्हाला मला कायमचं त्याच्यासोबत राहू द्यायला मी तयार आहे, यासाठी मला काहीच अडचण नाही.
हे ऐकून अनिल गोंधळात पडतो. बरखा पुढे म्हणते की हो, मी खरंच बोलते. जर तुमचं आयुष्य खरोखरच सुधारलं असेल आणि तुम्हाला यातून काही शिकायला मिळालं असेल तर आता तुम्हाला इथे राहण्याची गरज नाही. या मुलीचं भवितव्यही मी बिघडू देणार नाही. असं म्हणून बरखा अनिल आणि त्याच्या मुलीला घेऊन इंदोरला येते, जिथे तिचं मोठं घर असतं. ती सर्वप्रथम अनिलचा डॉक्टरकडे उपचार करून घेते आणि त्याला आपल्या घरी ठेवते. ती मुलीचा प्रवेश एका चांगल्या शाळेत करून घेते. इंदोरमध्ये लोक बरखाबद्दल चर्चा करू लागतात. हे ऐकून बरखा ठरवते की ती अनिलशी पुन्हा लग्न करेल. दोघेही पुन्हा विवाहबंधनात अडकतात. त्यानंतर ती अनिलची गहाण ठेवलेली दुकानं आपल्या पैशांनी परत सोडवते आणि ती दुकानं पुन्हा सुरू करून देते. ती अनिलला सांगते की आता तुम्ही फक्त तुमचं दुकान सांभाळा, बाकी सगळं मी पाहीन, काहीही चिंता करू नका. अनिल पुन्हा त्याच ताकदीने दुकान चालवू लागतो. तो नेहमीच आपल्या पूर्वीच्या वागणुकीसाठी बरखाची माफी मागतो, पण बरखा त्याला नेहमीच सांगते की जुन्या गोष्टी विसरा आणि पुढचं आयुष्य आनंदाने जगा. दोघं हसत खेळत आयुष्य जगतात. त्यांचा मुलगा जेव्हा वडिलांबद्दल जाणतो तेव्हा तोही खूप आनंदी होतो. त्याला वडील आणि बहीण दोघंही मिळतात, जी त्याला आता दरवर्षी राखी बांधायची. अशा प्रकारे त्यांचं कुटुंब पूर्ण होतं. सगळे एकत्र इंदोरमध्ये आनंदाने राहू लागतात. कधी कधी ते त्यांच्या गावच्या घराला भेट देतात. गावातील लोक जेव्हा हे ऐकतात तेव्हा त्यांना आश्चर्य वाटतं आणि ते चकित होऊन उघड्या डोळ्यांनी हे सर्व पाहतात. कथा शिकवण: या कहाणीचा उद्देश कुणालाही दुखावणे नाही, तर आपल्या आयुष्याच्या संघर्षातून शिकायला मिळावं आणि स्वतःच्या आयुष्याला सकारात्मक वळण द्यावं हा आहे. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.